लोकांचा विकास कसा करता येऊ शकतो याचे नियोजन करण्याची आणि अंमलबजावणीची क्षमता केवळ भारतीय जनता पक्षातच आहे. केंद्र आणि राज्यात भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यास विकासाला दुप्पट चालना मिळू शकते. माझ्यासह खासदार डॉक्टर हीना गावित, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार काशीराम पावरा यांनी शिरपूर विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली आहेत. ती कायम राहावीत. समाजाच्या अखेरच्या घटकापर्यंत फायदा पोहोचवायचा असेल तर भाजपच्या उमेदवार डॉक्टर हीना गावित यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन माजी शालेय शिक्षण, क्रीडा, युवक कल्याण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर हीना गावित यांच्या प्रचारासाठी 20 एप्रिलला सुळे येथे आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते.
आज गरीब माणसासाठी विचार करते, त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी एकमेव पार्टी आहे की ते त्यांच्याबद्दल विचार करते. कोणी खोटं तुम्हाला सांगत असेल, तुम्ही त्यांच्या नादी लागू नका. म्हणून मी जे सांगतो आहे, तुम्ही 30-35 वर्षापासून मला चारदा निवडून दिलं, तीनदा आपल्या आमदार साहेबाला निवडून दिलं. हे मी सांगतोय ते आपण करतायत, त्यामुळे तुमचं कुठलाही नुकसान झालं नाही. तुम्ही आपण घेऊन जाणार, 400 गाड्या घेऊन जाणार. त्यामुळे ताई, तुम्ही कुठली गोष्टीची विचार करायचा नाही. तुम्ही आमची महान, काही डोक्यात असेल तर ते काढू. आता फक्त तुमच्या मुलांना कसं आपण चांगलं शिक्षण देऊ, नवीन मुलांना कसं शिक्षण देऊ, त्याच्यावर जास्त भर द्यायची आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि खास करून आदिवासी मुलांच्यासाठी करतो आहे. 4 आश्रमशाळा चालवतो ताई, कितीतरी वर्षापासून 100% रिझल्ट आहे आमच्या आश्रमशाळाच्या, 10-15 वर्षापासून तसं त्यांना एज्युकेशन देतो. आजपर्यंत असं घडलं नाही की त्यांच्या जीवनामध्ये काही आलं.